गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज श्रीपाद प्रभूंचा हा संदेश तुमच्या समोर येणे म्हणजे तुमचे परमभाग्य, म्हणूनच आज हा संदेश तुमच्या समोर आला आहे. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी प्रभूंची आज्ञा आहे, कारण यामध्ये तुमच्यासाठी श्रीपाद प्रभूंकडून खास आशीर्वाद आहे. ते तुम्हाला काही सांगू इच्छित आहे, म्हणून न वगळता हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये त्यांचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जाते. गायत्री मंत्र शक्ती ही विश्वव्याप्त शक्ती आहे. त्या शक्तीशी संबंध जोडला तर सारी सूक्ष्म प्रकृती स्वाधीन होते. त्यामुळे भौतिक, मानसिक, आध्यात्मिक सर्व संपत्ती प्राप्त होऊ शकते. आपले सर्व शरीर नाड्यांनी व्याप्त आहे. या नाड्या काही ठिकाणी एकत्र होतात. जेव्हा एकत्र होतात तेव्हा त्याला ग्रंथी असे म्हणतात. मानवी शरीरातील या विविध ग्रंथीत विविध शक्ती असतात. त्या त्या मंत्राचे विशिष्ट उच्चारण केले असता त्या ग्रंथीत असलेल्या शक्ती व्यक्त होतात. श्रीपाद प्रभू म्हणतात, तू केलेली कुठलीही सेवा कधीही व्यर्थ जाणार नाही. विश्वास असल्यास होय विश्वास आहे असे टाईप करा. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. अनेक जन्मातील पापाचे क्षय होऊन पुण्यकर्मफळ प्रारंभ झाल्याशिवाय दत्तभक्ती उदित होत नाही. कुठल्याही काळात भक्ताला दत्तभक्तीत पूर्ण रूप सिद्ध प्राप्त होताच त्याला साक्षात श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन, स्पर्श, त्यांच्याशी संभाषण अशा गोष्टींचा दुर्लभ योगायोग भाग्योदय होतो. श्रीपाद चित्रा नक्षत्रात अवतरल्यामुळे या नक्षत्रात श्रीपादांची अर्चना केल्यास सर्व ग्रहदोषांची शांती होते. अरुण म्हणजे पाप नसणे. चित्रा नक्षत्रात श्रीपाद अरुण वर्णाने प्रकाशित होतात. त्या दिवशी अरुणाचलेश्वरच्या रूपात असतात. या नक्षत्रात पीठिकापुरममध्ये श्रीपादांची श्रद्धापूर्वक अर्चना केल्यास ऋणबाधा नाहीशी होईल. कन्यांना योग्य पती मिळेल. भूत, प्रेत, पिशाच या अदृश्य शक्तींच्या बाधा नाहीशा होतील.
श्रीपाद प्रभूंचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच कमेंटमध्ये त्यांचा जयघोष करायला विसरू नका आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी श्रीपाद प्रभूंच्या भक्तीला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. प्रभू म्हणतात, आमच्या हातून वारंवार चुका होतात असे तुम्ही म्हणता. लहान मुलगा चालताना अडखळतो, पडतो किंवा बोलताना बोबडे बोलतो, त्याचे आई बापांना कौतुकच वाटते. त्याचप्रमाणे तुमच्या चुकाचे मला कौतुक वाटते. चुका सावरण्याच्या तुमच्या प्रयत्नाचेही तसेच कौतुक वाटते. म्हणून त्याबद्दल तुम्ही काहीही मनात आणण्याचे कारण नाही. गुरुने एकदा सांगितले की तुझे मागचे सर्व गेले, पुढे मात्र वाईट वागू नकोस, तर शिष्याने ते श्रद्धेने खरे मानावे. आपल्या हातून होणाऱ्या चुकांचे परिमार्जन नामच करू शकते. भगवंताचे नाम हे सर्व रोगांवर रामबाण औषधच आहे. नामाचे हे औषध सतत थेंब थेंब पोटात गेले पाहिजे. ऑक्सिजनमध्ये सुद्धा ते आपण बरोबर घेऊन जावे. विद्वान, अडाणी, श्रीमंत, गरीब सर्वांना हे औषध सारखेच आहे. जो पथ्य सांभाळून हे औषध घेईल त्याला गुण लवकर येईल. एखादा मुलगा मी विहिरीत उडी घेणार म्हणून हट्ट करून बसला तर बापाने त्याचा हट्ट पुरवायचा की त्याला समजून किंवा तोंडात मारून तिथून बाजूला काढायचे. त्याप्रमाणे तुमचे विषय मागण्याचे हट्ट आहेत. खरा भक्त कधीही दुःखी कष्टी असत नाही, आपल्या समाधानातच असतो. मग तो कितीही दरिद्री किंवा व्याधीग्रस्त असेना. अमुक एक हवे ते मिळाले नाही म्हणजे सामान्य माणसाला दुःख होते. भक्ताला कसलीही आस नसते, त्यामुळे त्याला दुःख नसते. तो आणि परमात्मा एकरूपच असतात. परमात्म्याची इच्छा हीच त्याची इच्छा असते. सगुणाची भक्ती करता करता त्याला मीचा विसर पडत जातो. मी नसून तूच आहेस ही भावना दृढ होत जाते. शेवटी मी नाहीसा झाला की परमेश्वर, कृष्णा वगैरेही नाहीसे होतात आणि परमात्मा तेवढा शिल्लक उरतो. आजारामधून उठलेला अशक्त माणसाने जसे काठीच्या आधाराने चालावे, त्याचप्रमाणे प्रापंचिकाने सगुण भक्तीने तरून जावे. देहबुद्धी असणाऱ्या माणसाला सगुण वाचून भक्तीच करता येणार नाही. भगवंताला आपण सांगावे, की भगवंता, तुझी कृपा मजवर असू दे आणि कृपा म्हणजे तुझे स्मरण मला अखंड राहू दे. यातूनच त्याची भक्ती उत्पन्न होईल. भगवंता वाचून कशातही समाधान नाही, त्याच्याशिवाय जगण्यात आनंद नाही. जो भगवंताचा झाला म्हणजे त्याच्या नामात राहिला, त्याला जगण्याचा कंटाळा येणार नाही. परमात्म्याला प्रपंचरूप बनवण्याऐवजी आपण प्रपंचाला परमात्मा रूप बनवावे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हे श्रीपादांचरणी प्रार्थना.